नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संगमेश्वरचा आशिष. मी Ashish Chavan सध्या आलो आहे आमच्या शृंगारपूर गावामध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे रानामध्ये आकूरची भाजी आणायसाठी. तर मित्रांनो, आता 2-3 दिवस झाले पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आता रानामध्ये पण आकूरची भाजी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण जाणार आहोत रानामध्ये माझ्या भावाबरोबर आणि माझ्या काकांबरोबर. तर चला मग आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे माझा भाऊ निलेश चव्हाण आणि माझे काका संजय मस्के. तर हे दोघं आज आपल्याबरोबर येणार आहेत रानामध्ये आकूरची भाजी काढायसाठी. हे काय घेऊन आलात तुम्ही? काय घेऊन आला ते?
थोडं बिया.
वलायला काय?
काय ते सगळ्याचा फोटो काढतोय.
आलं की नाही अजून? किती लांब आहे?
अरे अर्ध्या तासाचं काम.
तर मित्रांनो, आपल्याला या वाटेने वरती जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जो बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत आहे तो आमच्या गावच्या भैरी भवानीच्या मंदिरामध्ये पूजा चालू आहे, त्याच्यामुळे तो आवाज येत आहे. इथेच आहेत का पुढे आहे अजून?
नाही, इथून चालू झाले.
ही बघा मित्रांनो, ही कुड्याची फुलं आहेत, ह्याची भाजी बनवतात.
हा बघा, हा आकूर, बांध्याचा आकूर खायला मस्त की चेष्टी असतो. जंगलामध्ये अशा अनेक प्रकारच्या भाज्या असतात, याला बोलतात आकूर.
दाखव, हातात दाखव. तर मित्रांनो, आता पहिला आपल्याला आकूर भेटलेला आहे. अशा वेली असतात, त्याचा पुढचा भाग आपल्याला तोडायचा असतो, कोवळा भाग.
कोवळा भाग.
नाही, अरे मला माहिती आहे रे बाबा, चल.
तर मित्रांनो, आता आपण अजून थोडं वरती जात आहोत, तर बघूया आपल्याला तिकडे आकूर भेटतात की नाही ते.
अरे इकडे कुठं आला रस्त्याने, चल या खालून चल. हा बघा, आता हा दुसरा भेटला आहे आकूर. खायला मस्त टेस्टी, नंबर 1 आकूर. हा बघा, आता तोडलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा पण अजून एक भेटलेला आहे. इथे 2-4 भेटलेले आहेत. कृपया बघा. हा हे बघा, 4 झालेले आहेत.
कुठला आंबा चांगला आहे?
खायला काय आंबा आहे एक नंबर. चल तिकडे आधी, चल तिकडे.
तिकडे जाऊया.
आंबे आहेत ना?
कोयती नाही आणली ना? कुठे लागला आंबा? हा हे बघा मित्रांनो, आंबे लागलेले आहेत खूप सारे.
बांध्याचा आहे तो. हा तर असं येत नाही.
तो नाही आहे, तो आकूरच आहे निल्या.
अपूर्व आहे रे,
लाकडी घे ना.
बांध्याचा आहे. हात नाही बसत रे, थांब. त्याला काय माहिती आहे. हा बघा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपले 5 आकूर पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे 5वा आकूर भेटलेला आहे. हे बघा मित्रांनो, करवंद पण आलेले आहेत. हा सगळा कोकणचा रानमेवा आहे.
ए
हे बघा, ही मित्रांनो कुड्याची फुलं आहे, खूप लागलेत. ह्याची पण भाजी बनवली जाते. तर मित्रांनो, आता आपण परत रस्त्यावरती आलेले आहोत. वरती आम्हाला थोडेसेच 10-15 आकूर भेटले आहेत. तर आता आम्ही जात आहोत दुसऱ्या स्पॉटवरती आकूर काढायसाठी. हे माझे काका आहेत.
त्यांनी पण बघू शकता आकूर किती जमवलेत. आकूर दाखव, हे बघा. आणि असे रस्त्यात जाता जाताना पण आपल्याला आकूर भेटतात. कुठे आघाडीवरती जाशील तू?
दोन अजून भेटला नाही म्हणून.
मामाचे 15 झाले, तुला 5 मामाच्या आधीच भेटलेले 5 तुला.
थांब ना, भाजी मारतो रे.
आता मित्रांनो आम्ही या कातुर्डीच्या रस्त्यावरती आलेलो आहे. आता आम्ही मित्रांनो परत वरती रानात जातो आहे दुसऱ्या रस्त्याने. ही कसली फळं आहेत निल्या?
ती चिरफाळी, चिरफाळी
ही कसली फळं आहेत?
गोटवल
गोटवाळ.
हे बाय, काढ हे.
हे बघा आता मित्रांनो आम्हाला आकूरची पूर्ण जाळच भेटलेली आहे.
हे ह्याला म्हणतात बांधायचं आपण.
खूप उंचावरती असतो आकूरची वेल. आता दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागलं आहे, सगळ्यात जास्त कोण काढतं आकूर.
वर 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 त्याला बघ, त्या ह्याला तो वरती गेला शेंड्यावर.
हो लांब गेले, उंचावरती आहेत.
लय गेली तुम्ही. करवंद बघ अशी आहेत.
पुढे
नाही यायला अतिशय वाकून. हा पाय खाली बघ,
पुढे रस्ता आहे का बघा आधी, तर जाऊया.
काय मजबूत द्यायची.
आहे ना मित्रांनो, आता आपल्याला खाली वाकून जावं लागणार आहे. आम्ही ॲक्च्युली कोयती पण नाही आणले, असंच आलोय.
पाय खाली बघ तू.
तर हे अशी रानामध्ये कुठे पण पाण्याची सोय होते आपली. हा एअर जाण्यासाठी पाईप केलेला आहे.
इथं खाली खाली चालू जायचं खाली करायला.
ही मित्रांनो आमच्या गावाची स्मशानभूमी आहे.
ही पालवी
आता आम्ही जात आहोत दुसऱ्या स्पॉटवरती. आताशी आकूर यायला सुरुवात झालेली आहे, नाहीतर रानामध्ये प्रत्येक ठिकाणी जिकडे जंगल किंवा रान तोडलेलं असतं त्या ठिकाणी आकूर खूप प्रमाणामध्ये गावतात. आता सुरुवात आहे म्हणून आकूर खूप कमी भेटत आहेत.
गावच्या बाहेर लाकडाच्या
आणि हे रानातून बाऱ्या आणल्या,
जंगल तोडून बाहेर आणले.
जंगल तोडून बाऱ्या आणल्या आहेत. मित्रांनो आता आम्ही बुद्धवाडीच्या रस्त्याला आलेलो आहोत. आता आपण अजून एका नवीन स्पॉटवरती जात आहोत काढायसाठी. इकडे काका काढतो आहे. रस्त्याच्या साईडला त्याला थोडेसे एक दोन आकूर दिसलेले आहेत. आकूरचा वेल एकदम उंचावर असतो म्हणून थोडा काढायसाठी प्रॉब्लेम होतो. तिथे वरती पण आहे, पण लांब आहे. पुढे वरती वरती आहेत पण तिकडे एकदम लांब आहेत.
पुढे ते तिकडे ना.
चायनीज गाडा, चायनीज दोन,
कसले म्हणजे?
चायनीज सर्वात भारी आकूर
हां दाखव.
चायनीज आकूर आहे. हा सर्व आकूरमध्ये भारी आहे टेस्टीला. हा बघा,
एकदम बारीक आहे पण.
हा मोठा काढला ह्याच्यातला.
आकूर काढायसाठी पण खूप पारखू नजर असायला पाहिजे, त्याशिवाय आकूर तुम्हाला भेटणार नाही.
ते इथे इथून इकडनं सुरुवात करूया. इथून
जायला रस्ता आहे का आतून?
नाही, खाली बघ. इकडे असेल तर 4-5 कुटायला लागायचे.
या एक स्पॉटवरती आम्ही आलो, पण आम्हाला इथे एक पण आकूर भेटलेला नाही आहे. हा माझा भाऊ घेऊन आलेला खास या स्पॉटवरती.
त्याने
त्याला गेल्या वर्षी या ठिकाणी खूप आकूर भेटलेले.
पण ते लेट येणार आहे, चायनीज आकूर आहे. अजून पाऊस पडायचा बाकी आहे.
अजून पाऊस हवा तसा पडलेला नाही आहे, त्यामुळे थोड्या थोड्या ठिकाणीच आकूर लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये आकूर भेटलेले आहेत.
नैसर्गिक अल्प
तर आता आपण घरी जात आहोत. घरी गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला एकूण किती आकूर भेटलेले आहेत.
ठीक आहे, दुसरी एक असते ना बघ.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता घरी पोचलेलो आहोत. आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती आकूर भेटले ते. त्या ह्याच्यावरती ठेवा,
ये मामा, याच्यावर
मधल्या कट्ट्यावरती बाहेर काढ. स्वागत करायला कोण नाही आपल्या इकडे आज. जा थंड पाण्याची बॉटल आण, काढ बाहेर, इथे ठेव याच्यावर. तर हे बघा मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात आपल्याला आकूर भेटलेले आहेत. ह्याच्यामध्ये फणसाच्या आटला आणि जवला टाकला की खूप छान भाजी होते. भाकरीबरोबर खूप खायला खूप छान वाटते. चला मित्रांनो, आता पाणी पिऊया आणि फ्रेश होऊया. आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.